जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास पानसेमल रस्त्यावर बोराडीजवळ स्विफ्ट डिझायर कार नाल्याच्या पुलावरून खाली कोसळल्याने अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन लहान मुलांसह चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कलीम इब्राहिम खाटीक वय पंचेचाळीस, लकी कलीम खाटीक वय बारा, माहिल कलीम खाटीक वय बारा व बालकांची आई महिला नाव माहीत नाही, सर्व राहणार शहादा असे जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शहादा येथील कलीम इब्राहिम खाटीक हे सव्वीस एप्रिल रोजी एम एच एकोणचाळीस जे एकोणतीस बहात्तर या क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार स्वतः चालवीत पानसेमलकडून बोराडी मार्गे शहादाकडे जात असताना बोराडी पानसेमल रस्त्यावरील बोराडी लगत असलेल्या हातकामगार कारखान्याच्या वळणावर असलेल्या लेंडी नाल्याजवळ दुपारी तीन वाजेच्या सुमारास कार चालकाचे अचानक नियंत्रण सुटल्याने नाल्यावरील मोठ्या उंचीच्या पुलावरून स्विफ्ट डिझायर कार पुलाखाली जाऊन कोसळल्याने अपघात झाला. या अपघातात चालक, दोन मुले, एक महिला गंभीर जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांसह बोराडी बीटचे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना शिरपूर येथील इंदिरा मेमोरियल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील बोराडी परिसरात असलेल्या नाल्यावरील अनेक पुलांना संरक्षण कठडे नसल्याकारणाने असे अनेक अपघात होत आहेत. याकडे बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी हेतू पुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करीत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.